नमस्कार मंडळी, vedanti vlogsमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा भुर्जी. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहणार आहोत. इथे मी घेतलेले दोन वाट्या भरून कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची, कढीपत्ता, गरम मसाला, हळद, थोडं तिखट घेतलेलं आहे, थोडा तिखट मसाला घेतलेला आहे, चवीपुरती मीठ आणि टोमॅटो आणि तीन अंड्यांची भुर्जी आज आपण बनवणार आहोत. कढईमध्ये तीन चमचे आपण तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण प्रथम घालणार आहोत कांदा. कांदा व्यवस्थित गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि कांदा लवकर कोंबण्यासाठी किंवा लवकर तो गुलाबी होण्यासाठी त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा मीठ टाकायचं आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं. तीन ते चार मिनिटं कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्या कांद्याचा रंग बदललेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत मिरची आणि कढीपत्ता आणि टोमॅटो. हे सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटं फक्त परतायचं आहे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर बघा टोमॅटो कांदा व्यवस्थित मऊ झालेला आहे, लुसलुशीत झालेला आहे. आता त्यामध्ये घालणार आहोत आपण हळद, लाल तिखट मसाला अगदी मी थोडा वापरलेला आहे कारण मिरचीचा वापर केल्यामुळं, आणि थोडा गरम मसाला. हे तिन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण अंडे घालणार आहोत. इथे मी तीन अंडे घालून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर झाकण देऊन आपण शिजण्यासाठी ठेवायचे. खूप छान सकाळच्या नाश्ता आणि अशा प्रकारे आपली अंडा भुर्जी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि vedanti vlogsला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. Thank you. एक दोन ते चार मिनटं झाकण देऊन शिजवल्यानंतर आपली अंडा भुर्जी व्यवस्थित तयार झालेली आहे. मी तिला व्यवस्थित ढवळून पण घेतलेली आहे. आता आपण त्याच्यावर सोडणार आहोत, वरून घालणार आहोत त्याच्यामध्ये कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर त्याची चव थोडीशी आणखी बदलते आणि छान येते. अंडा भुर्जी ही तांदळाच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कुठल्याही भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. खायला खूप छान सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही तिचा भाकरीबरोबर वापर करू शकता. आपल्या मुलांसाठी आपण टिफिनवर सुद्धा ही झटपट होणारी अंडा भुर्जी बनवून देऊ शकतो. आणि अशा प्रकारे माझी आज ही अंडा भुर्जी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. vedanti vlogsला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.